नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. हा माझा पहिला YouTube video आहे. तुम्हाला आजची माझी रेसिपी नक्कीच आवडेल. आजची आपली रेसिपी आहे गोड भात किंवा त्याला आपण केसर भातही म्हणू शकतो. चला तर मग बनवूया गोड भात. ही अगदी सोपी रेसिपी आहे, ज्याला स्वयंपाकही येत नसेल ते तोही बनवू शकतो. तर चला तर मग बघूया त्याच्यासाठी लागणारे साहित्य. या प्रकारे मी घेतले आहे. मी गोड भातमध्ये टाकण्यासाठी काही ड्रायफ्रूट्स घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी ड्रायफ्रूट्समध्ये काजू, बदाम, किसमिस, खोबऱ्याची काप, 2 तमालपत्र खोबऱ्याची काप घेतली आहे आणि त्याच्यात मसाल्यापैकी 2 तमालपत्र, 3 विलायच्या, 3 लवंग, 2 दालचिनीचे तुकडे, 1 वाटी साखर, 1 वाटी दूध, 2 ते 3 चमचे गाईचे तूप आणि गोड भाताला छान असा कलर येण्यासाठी मी फूड कलर घेतला आहे. हा ऑप्शनल आहे. फूड कलर ऐवजी तुम्ही केसरही घेऊ शकता. माझ्याकडे केसर नसल्यामुळे मी फूड कलरचा वापर इथे मी फूड कलरचा वापर करते. इथे मी 2 वाट्या तांदूळ घेतले आहेत. त्यांना स्वच्छ धुवून मी 10 ते 15 मिनिटं भिजवून घेतले आहे. गोड भात कसा करायचा बघूया. या गोड भात कसा बनवायचा इथे मी कुकरमध्ये बनवते. तुम्ही कढाई किंवा कढाईतही करू शकता. इथे मी कुकर तापवल्याला ठेवलेला आहे. त्या कुकरमध्ये मी साजूक तूप टाकले. तूप टाकल्यावर ते चांगलं तापल्यावर त्याच्यात मी तमालपत्र, लवंग, ड्रायफ्रूटचे काप व खोबऱ्याचे काप टाकून घेतले आहे. आता यांना चांगलं मी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेते. आता यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, कारण आपले ड्रायफ्रूट जळायला नको म्हणून मी लो फ्लेम ठेवली आहे. आता त्याच्यात त्यांना चांगलं परतून घेऊया. आता त्याच्यात चांगले परतवल्यावर ते गोल्डन ब्राऊन झाल्यावर त्याच्यात आपण फूड कलर या ॲड करूया. आता सर्व एकदा परतून घेऊ, परत पुन्हा एकदा परतून घेऊया. आता यात आपण जो भिजत घातलेला तांदूळ धुवून तो स्वच्छ धुवून ठेवलेला होता, आता तो तांदूळ आपण यात टाकूया. तांदूळ घालून पुन्हा एकदा परतून घेऊ. आता याच्यात दूध व पाणी टाकून परतून घेऊ. इथे तुम्ही फक्त पाणी वापरू शकता किंवा फक्त दूधही वापरू शकता. मी इथं 1 वाटी दूध आणि 2.5 ग्लास पाणी घेतले आहे.
आता सर्व एकजीव करूया. आता यात 1 वाटी साखर घालूया. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त करू शकता. मी इथे 1 वाटी साखर घेतली आहे. 2 वाटी तांदूळांनी 1 वाटी साखर घेतली आहे. आता एकदा आपण हे सर्व काही एकजीव करूया. याच्यात त्यांना या भाताला चांगली उकड येऊ द्या. चांगली उकड आल्यावर आता आपल्याला कुकरचे झाकण लावायचे आहे. कुकरचे झाकण लावण्याआधी मी शिट्टी काढून घेतलेली आहे. आता कुकर लावल्यानंतर आपण वाफ बघूया, कुकरची वाफ नाही. आता शिट्टी लावूया. आता आपल्याला कुकरच्या 3 शिट्ट्या होईपर्यंत ह्या भाताला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. घ्या 3 शिट्ट्या. आता 3 शिट्ट्या झाल्या आहेत आपल्या. बघा कसा मस्त चमचमीत व चविष्ट असा आपला गोड भात तयार आहे. तुम्ही.